2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला 19 ते 21 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीच्या पारड्यात 26 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ असूनही महायुतीला फारसं यश मिळताना दिसत नाहीये. सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला 37% तर महाविकास आघाडीला 41% मतं मिळू शकतात. आपण याबद्दलच प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते अतुल लोंढे आहेत आणि भाजपचे नेते Keshav Upadhye आहेत. आपण सुरुवातीला Keshav उपाध्येंकडे जाऊया. केशवजी, जो सर्वे समोर आलेला आहे त्यानुसार महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
मला असं वाटतं की हा जो सर्वे केला आहे त्या सर्वेबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण मुळात सर्वे हा प्रचंड विरोधाभासी आहे. म्हणजे तुम्ही तर लोक त्यावर कसे विश्वास ठेवतात मला कळत नाही. कारण या सर्व तुमच्याच सर्व्यात सांगतो की सर्व देशभर मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदींची लोकप्रियता आहे. नरेंद्र मोदींना मतदान करू असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 60% जास्त 70% काही राज्यांमध्ये गेलंय. हे तुमच्याच सर्वेचं आणि महाराष्ट्रात सुद्धा हे प्रमाण 60% घरात आहे की ज्या लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मतदान करू असं म्हटलेलं आहे. आणि तोच सर्वे सांगतो की ज्या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका पडेल. हा कसा विरोधाभास आहे लोकसभेचा? कशा जागा कमी होतील? जर या क्षणाला आपण गेल्या नुकत्याच झालेल्या 3 राज्यांच्या निवडणुका आपण पाहिल्या, या 3 राज्यांच्या निवडणुका असतील किंवा महाराष्ट्रात झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकांचा निकाल असेल, या सगळीकडे एकच मूड दिसतो, तो म्हणजे नरेंद्र मोदीजींबद्दल लोकांना प्रचंड आस्था आहे आणि तेच पुन्हा त्यांना निवडून देऊ इच्छितात. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं. त्यामुळे एक सगळ्यात जो पॅटर्न सेम दिसतोय तो म्हणजे महायुती जिंकणार, देशात भाजपा जिंकतंय, महाराष्ट्रात भाजपा जिंकेल, महायुतीला सोबत घेऊन जिंकेल, हा सगळीकडे एकच चित्र दिसतंय जे तुमच्याही सर्वे सुद्धा आलंय. त्यामुळे आता त्याचा विरोधाभासी निर्णय कसा आला काय आला ठीक आहे, त्याबद्दल तुमचं तुम्ही कसं अनालिसिस केलं मला माहिती नाही, पण आम्हाला मतदारांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य मतदारांना दोघांना विश्वास आहे नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होतील आणि प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टी जिंकेल.
केशवजी, आपण अशीच प्रतिक्रिया अतुल लोंढेंकडून देखील जाणून घेऊयात. अतुलजी, केशवजी म्हणतायत की हा विरोधाभासी पूर्ण सर्वे आहे. आपली पहिली प्रतिक्रिया, कारण महाविकास आघाडीच्या पारड्यात जास्त जागांचा अंदाज या सर्वेनं वर्तवलाय.
नाही, ज्यांना ग्रामपंचायतीमध्ये कोणाला जागा मिळाल्या हे सांगावं लागतं, याच्यावरून लक्षात येतं की त्यांना सर्वे मान्य आहे. आता मागच्या 2019 नंतरच्या जेवढ्या निवडणुका झाल्या, मग विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाच्या असतील, शिक्षक मतदारसंघाच्या असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत भाजप सपशेल हारलेला आहे. आणि याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने लोकशाही पायदळी तुडवलेली आहे ती या महाराष्ट्रातल्या जनतेला अजिबात आवडलेली नाही आहे. ज्यांच्यावर आरोप करायचे त्यांना केवळ त्यांच्यासोबत आघाड्या युत्या नाही करायच्या, पक्षात घ्यायचं, मोठी मोठी पदं द्यायची, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या झालेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट, अजूनपर्यंत खरीप असेल, रब्बी असेल, त्याची कुठली नुकसान भरपाई दिली?
पीक विम्याचं काय झालं? एवढा प्रीमियम भरल्यानंतर सुद्धा हजारो कोटी प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत त्या कमाई करून चालल्या. आज इथे कॉम्पिटेटिव्ह परीक्षेसाठी 32 लाखपेक्षा जास्त तरुण युवक जे आहेत ते तयारी करत आहेत. काय त्यांची अवस्था आहे? पेपर फुटतात, बाहेर जाऊन दुसऱ्या राज्यावर नावं ठेवतात. राजस्थाननी कायदा केला, अशा पद्धतीचा कायदा करावा म्हणून आम्ही स्वतः राज्यपालांना भेटून त्यांना निवेदन सुद्धा दिलं, पण अजूनपर्यंत कायद्याचं काय नाव सुद्धा, कायदा दाखला सुद्धा यांनी काढलेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये काय केलं काय यांनी, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. युवकांसाठी काही केलं नाही, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. लहान मुलांच्या गुन्हेगारीमध्ये नंबर 2 वर देशात. आजच NCRBचा दुसरा आकडा आला, तो वृद्ध लोकांच्या याच्यामध्ये सुद्धा नंबर 2 वर. महिला सर्वात गायब असण्याचं प्रमाण महाराष्ट्रात जास्त. सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्र जो आहे तो मागे आला. आणि महाराष्ट्रामध्ये जणू भाजपचं जे सरकार आलेलं आहे, देवेंद्र फडणवीस एक फुल दोन हाफ, हे गुजरातच्या प्रगतीशी चाललेलं आहे. डायमंड बोर्ड सुद्धा इथून तिथे गेला, IFCI गेलं, अनेक जे कार्यालय आहे ते महाराष्ट्रातून गुजरातमध्ये नेण्याचं काम सुरू आहे. नागपूरमध्ये सुद्धा एअरबसचा प्रोजेक्ट नेला, आपण वेदांता फॉक्सकॉनच्या प्रोजेक्टचं पाहिलं. अशा अनेक गोष्टी म्हणजे महाराष्ट्राच्या जीवावर गुजरातचा विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो योग्य नाही आहे. गुजरातचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्रात झाला पाहिजे, पण महाराष्ट्राचं नुकसान करून म्हणजे गुजरातचं भलं करायचं म्हणजे महाराष्ट्राशी बदला घेण्याचं काम जे आहे ते सुरू आहे आणि ते बिनदिक्कतपणे बोभाटपणे जे आहे ते हे भाजप सरकार करत आहे. ते महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे. त्यामुळे जे जे गोष्टी लोकशाहीच्या विरोधामध्ये आणि संविधानाच्या विरोधामध्ये झालेल्या आहे त्याची शिकवण इथूनच भेटेल. आमचा जो स्वतःचा सर्वे आहे आम्ही सुद्धा केलेला आहे, त्याच्यामध्ये 42 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला भेटणार, ही आमचा सर्वे सुद्धा सांगतोय.
ठीक आहे, तुमचा किती जागांचा अंदाज आहे?
हॅलो,
हा अतुलजी, तुमचा किती जागांचा अंदाज आहे? तुम्ही सर्वे केलाय त्याचा?
आमचा सर्वे महाविकास आघाडीला 42 जागा दाखवतोय. विदर्भामध्ये यांना फक्त एखाद जागा मिळणार बस.
केशवजी, पटतंय हे?
किती हास्यास्पद व्हावं याची काहीतरी मर्यादा असते, पण ठीक आहे, तुमचा विषय मला काही लोक हसतील तर मला काही म्हणायचं नाही. मुळात असं आहे की खोटा प्रचार करणं, काँग्रेस म्हणजे खोटा प्रचार, ह्याची एक वैशिष्ट्यपूर्ण मांडणी राहुल गांधींपासून आमचे मित्र अतुल लोंढेंपर्यंत कायम दिसते. सातत्याने खोटं बोलत राहायचं, पण ते जनतेला पटतं. म्हणजे कसं, म्हणजे राजस्थानने अशाच खोट्या थापायांनी मारल्या, राजस्थान जनतेने उलथून टाकून दिलं. छत्तीसगडमध्ये अशाच खोट्या थापा मारल्या. करायचं काहीच नसतं, नुसत्या खोटं बोलायचं असतं. आणि कथनी आणि करणीमध्ये काँग्रेसच्या सातत्याने अंतर राहिलं. म्हणजे आता स्वतः म्हणाले काय म्हणे गुजरातमध्ये प्रोजेक्ट चालले, आणि कुठला प्रोजेक्ट चालला, उगाचच बोलत राहायचं. एकही प्रोजेक्ट गुजरातमध्ये गेला नाही, हे सिद्ध झालं. महाविकास आघाडी सरकारमध्ये ज्यामध्ये काँग्रेस सहभागी होते त्या काळात महाराष्ट्रात काय नंगा नाच चालला होता, काय कोरोना काळातल्या किती हत्या झाल्या, किती लोक मेली, हे सगळं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे इतक्या असंवेदनशील काँग्रेसची लोक त्यावेळी सुद्धा त्या सरकारमध्ये असताना काँग्रेस आणि भ्रष्टाचार काय बोलावं, काँग्रेसच्या एक त्या महाविकास आघाडी सरकारनंतर काँग्रेसच्या एक मंत्री आमदार म्हणाले त्या अजून जरा थांबा, आम्ही सत्तेवर, आमचे खिसे गरम होऊ द्या, ही काँग्रेसच्या आमदाराची नुकताच मंत्री झालेल्याची भाषा होती. त्यामुळे भ्रष्टाचार म्हणजे काँग्रेस आणि नुसत्या खोटं बोलणं म्हणजे काँग्रेस. या महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलंय. कुठलाही उद्योग महाराष्ट्रातनं गेला नाही. अनेक गोष्टी या विधानसभेमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी उत्तर दिली आहेत त्या सगळ्या अहवालाबद्दल ज्याचा उल्लेख आता अतुल लोंढेंनी केला. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी खोटं बोलण्याच्या पलीकडे अतुल लोंढे काँग्रेसच्या कृतीला काही अर्थ येण्याचा अर्थ नाही आणि महाराष्ट्र जनता ते जाणू नये. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुमचा सर्वे, तुमच्याच सर्वे, मग तुमचा पहिला सर्वे खोटं ठरवायचा का, की ज्यामध्ये असं म्हटलं की 60% लोक म्हणतात की आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी हवेत आणि 30% लोक म्हणतात राहुल गांधी हवेत. म्हणजे इतकं मोठं प्रचंड अंतर आहे 30%. म्हणजे काल तर आम्ही 51% घोषणा कालच्या केंद्रीय दिल्लीच्या बैठकीमध्ये आम्ही 51% मतं मिळवायची, लोकांचा विश्वास जिंकायचा या प्रकारच्या गोष्टी करत होतो. पण आता महाराष्ट्रात 60% लोक असं म्हणतायत की आम्हाला पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींना पुन्हा बसवायचंय. त्यामुळे इतका आता लोकांचा प्रतिसाद आहे आणि त्यातनं लोकांना एक प्रचंड आश्वासकता वाटते की प्रश्न जरी असले तरी ते सोडवू शकतात.
नक्कीच.
त्यामुळे हा म्हणून या सुरुवातीला असं म्हणालो की या सर्वेमध्येच विरोधाभास दिसतोय, हा त्यातला सुरुवातीचा मुद्दा होता माझा.
केशवजी आणि अतुलजी, तुमच्या दोघांचाही धन्यवाद, तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया ABP माझाकडे दिलीत याबद्दल. तेव्हा हा पहिला सर्वे समोर आलेला आणि यातूनच आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली पाहायला मिळते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.